shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 2 डिसेंबर, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत देवदीपावली. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देवदीपावली साजरी केली जाते. आज मार्गशीर्ष हा महिना सुरू होत असून देवदीपावली साजरी केली जाते. आजपासून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवाला सुद्धा सुरुवात होते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपत असतो. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवतांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते. या देवदीपावलीच्या दिवशी देवघरात तेलाचे तुपाचे दिवे लावले जाते. या दिवशी सर्व देवतांसाठी आपापल्या परंपरेनुसार नैवेद्य करण्यात येतो. देवदिवाळीच्या रात्री सर्व देवी देवता भगवान शिवासह वाराणसी येथे येतात आणि दिवे लावून हा उत्सव साजरा करत असतात. देवदीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. ज्यांना काही कारणामुळे दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करता आले नाही तर असे लोक या देवदीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करत असतात. असे मानले जाते की जेजुरीला आणि इतर खंडोबाच्या मंदिरात हा उत्सव मोठ्या संख्येत दिवे लावून साजरा केला जातो. या दिवशी गंगा स्नान आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला सुद्धा खूप महत्त्व दिले जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवार देवदीपावलीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, संकट दूर होतील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला अगदीच शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 नंतरनं 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही अतिशय महत्त्वाची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते.
आरतीमध्ये कापूर लावण्याची प्रथा ही प्राचीन काळापासूनच सुरू आहे. शास्त्रानुसार देवी देवतांसमोर कापूर लावल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. ज्या घरामध्ये नियमितपणे कापूर जाळला जातो तेथे पितृदोष किंवा इतर प्रकारच्या दोषाचा प्रभाव जो आहे तर तो राहत नाही. त्याचबरोबर हा उपाय केल्याने घरातील वातावरण पवित्र आणि सुगंधित होते. अशा वातावरणामध्ये देवता लवकर प्रसन्न होतात. हा उपाय केल्याने घरातील वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि याच्या सुगंधाने आपल्या विचारामध्ये सुद्धा एक सकारात्मकता येत असते. जर घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, दोघांचं अजिबात पटत नसेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं त्यांची भांडणं होत असेल आणि याचा परिणाम कुटुंबातील इतर सदस्यांवरती होत असेल, जसे की आपल्या घरातली लहान मुलं असतात, तर या भांडणांचा परिणाम आपल्या घरातील लहान मुलांवरती सुद्धा होत असतो. त्याचबरोबर घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून पैसा येत नसेल, सतत पैशांच्या अडचण येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून पैसा हा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, तसेच घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा चिडचिडेपणा करत असेल, तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये अवश्य करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरात साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला प्रसन्न वातावरण करायचं आहे. जेव्हा आपण अशा प्रसन्न वातावरणामध्ये काही उपाय करतो तेव्हा सर्व देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं मातीचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता सर्वप्रथम आपल्याला या मातीच्या भांड्यामध्ये चिमूटभर तांदूळ टाकायचे आहेत. अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. अखंड तुम्हाला थोडेसे तांदूळ जे असतात तर ते घेऊन त्या मातीच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम खाली टाकायचे आहेत. यानंतर ना आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा त्या तांदळावरती तुम्हाला वरून ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. या कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते. यानंतर या कापरावरून आपल्याला 3 अखंड जी हिरवी वेलची असते तर ती ठेवायची आहेत आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना त्यावरून तुम्हाला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची आरती करायची आहे. जी पण तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि हा कापूर प्रज्वलित करून याने तुम्हाला ही जी आरती आहे तर ही ओवाळायची आहे.
आता घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडण होत असेल तर दोघांनी ही आरती जी आहे तर ती करायची आहेत. यानंतर याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या सुखी संसारामध्ये काही अडथळे असेल तर ते दूर होऊ द्या, घरात सुख शांती समृद्धी नांदू दे अशी तुम्हाला माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हे भांडं थंड झालं की यामध्ये जी काही राख तयार होईल तर ती राख, ती उदी तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती एक एक टिळक लावायचा आहे. आणि यानंतर बाकीचं सर्व काही तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळापाशी सुद्धा टाकू शकता. तर असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला आज आपल्या घरामध्ये अवश्य करायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती असेल, इडापिडा असेल तर ती घरातून या उपायाने बाहेर जाते. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच घरातील सर्व अडचणी देखील दूर होतात. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. आणि घरात जर स्त्रीला मासिक धर्म असेल तर त्या व्यक्तीने सोडून घरातल्या इतर सदस्याने हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला ज्या प्रकारे आपण दिवाळीच्या दिवशी दिवे लावून लक्ष्मीपूजन करत असतो, अगदी त्याच प्रकारे आज सुद्धा तुम्हाला तुमच्या घरात अंगणात दिवे अवश्य लावायचे आहेत. तुळशीपाशी दिवा लावायचा आहे, घराच्या बाहेर दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या उत्तर दिशेला दिवा लावायचा आहे. ही जी देवदीपावली सण आहे तर हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी रात्री सर्व देवी देवता वाराणसी येथे जाऊन दिवे लावून हा उत्सव साजरा करत असतात आणि म्हणून आपल्याला सुद्धा आपल्या घरामध्ये दिवे लावून हा दिवस साजरा करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.